Bharatiya Janata पक्ष गेली 10 वर्ष झालं सत्तेमध्ये आहे, जवळजवळ 10 वर्षच होत आलेली आहे. परंतु सत्तामध्ये असल्यानंतर आता त्यांना सत्तेची अशी काही एक गुर्मी आलेली आहे की कसंही करून निवडणूक जिंकण्यासाठी ते कुठल्याही थराला जात आहे. गेली 10 वर्ष झालं आपण बघितले असे अनेक अनेक पक्ष त्यांनी फोडली, अनेक नेते फोडले, अनेक आमदार खासदार फोडले आणि आपल्या पक्षात आणून त्यांना क्लीन चिट दिले, जे भ्रष्टाचारी होत होते तरी देखील. अनेक अशी कारणे आहेत, अनेक भगोडे जे होते त्यांना देखील त्यांनी पळवून लावलं, मग परत त्यांना घेऊन आले आणि आपल्या पक्षात त्यांनी सामील करून गेले. आता याहीपेक्षा वेगळं त्यांनी प्रकार घडवलेला आहे की आता घाटकोपर येथील एका बूथचे जे बजेट बूथवरती देणारे जे किट असतं त्या किटमध्ये त्यांनी आता सोन्याची बिस्किटं आणि बाकी सगळं मटेरियल त्यामध्ये दिलेलं आहे. ही अत्यंत घातक गोष्ट आहे की कशा प्रकारे हा जो प्रकार येत आहे, उद्या समजा या सोन्याच्या बिस्किटाऐवजी दुसरं काय येत असेल, दुसरं काय पाठवत असेल तर या महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारची घटना घडू शकते. याची देखील आता दक्षता घेणं आपले या महाराष्ट्राचे गृहमंत्री यांनी लक्षात ठेवणं हे गरजेचं आहे, कारण ते फक्त भारतीय जनता पक्षाचे गृहमंत्री नाही, ते महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत.
बघा किती करोड रुपये निघाले त्यातून. हा? ते बघा, चेक करा, चेक करा, बिंदास चेक करा. सोन्याची बिस्किट आहेत ते. हा हा, बिंदास. सेम किट आहे ती, प्रत्येकाला द्यायची.
एका किटमध्ये
म्हणजे जे एकात आहे ते सगळ्यात आहे. हा, ठीक आहे ना. आमच्या ते बूथ प्रमुखांना द्यायचे किट आहेत ते.